नमस्कार, वेड झाडांचे या चॅनलमध्ये आपले स्वागत. आज या व्हिडिओमध्ये आपण मटकीला घरच्या घरी आणि एका दिवसात मोड कसे आणायचे ते आपण पाहूया. यासाठी मी ही पाव किलो मटकी घेतलेली आहे. ही गावरान मटकी आहे. गावरान म्हणजे ज्या मटकीचा आकार लहान असतो ती मटकी गावरान असते आणि चवीला सुद्धा एकदम चांगली असते. मटकीला धुण्यापूर्वी या मटकीमध्ये खडे आहेत का, काड्या आहेत का, किंवा मटकी जर जुनी झालेली असेल तर त्याच्यामध्ये किडेसुद्धा असतात, म्हणून धुण्यापूर्वी ही मटकी स्वच्छ निवडून घ्यावी. मी ही मटकी निवडून घेतलेली आहे. आता ही मटकी मी दोन तीन वेळा भरपूर आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. मटकीला व्यवस्थित चोळून धुवायचं, कारण याला मटकी टिकाई म्हणून काही पावडरी लावलेल्या असतात, त्या निघून जाणं आवश्यक आहे. मटकी तीन वेळा धुवून घेतलेली आहे. आता या मटकीमध्ये मी भरपूर पाणी घालत आहे. अशा प्रकारे मटकी भिजण्यासाठी भरपूर पाणी घालायचं. आता या मटकीवर मी असं झाकण ठेवणार आहे आणि मटकी भिजण्यासाठी सहा ते सात तास कमीत कमी लागतात. सहा ते सात तासानंतर आपण ही मटकी काढायची आहे. तोपर्यंत असंच झाकण या मटकीवर ठेवायचं आहे. मटकी भिजत घालून सात तास पूर्ण झालेले आहेत आणि या सात तासामध्ये आपली ही मटकी पूर्णपणे भिजली आहे. प्रत्येक दाणा न दाणा फुगला आहे आणि या डब्यात जे पाणी आहे त्यावर पांढरा फेस जमा झालेला आहे. मटकीच्या वर जे पाणी आहे ते सर्व पाणी एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं, कारण या पाण्याला एक प्रकारचा आंबूस आणि कुबट वास येत असतो, म्हणून वर जे पाणी आहे ते सर्व काढून घ्यायचं आणि ही मटकी पुन्हा दोन तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. त्यामुळे मटकीला जो आंबूस कुजट वास येतो तो येणार नाही, उग्र वाससुद्धा येणार नाही आणि आपली मटकी चिकटसुद्धा होणार नाही. म्हणून मटकी पुन्हा एकदा स्वच्छ अशा दोन तीन पाण्याने धुवून घ्यायची.
दोन तीन वेळा मटकी धुतल्यानंतर एका चाळणीमध्ये ही मटकी निथळण्यासाठी ठेवत आहे की ज्यामुळे मटकीत राहिलेले सर्व पाणी निघून जाईल, आपली मटकी पूर्णपणे कोरडी होईल. मटकीत जर पाणी राहिलं तर आपली मटकी ही चिकट होते, म्हणून पाच ते दहा मिनिट ही मटकी निथळण्यासाठी ठेवायची. दहा मिनिट झालेले आहेत. मटकीतील पाणी पूर्णपणे निथळून गेलेले आहे, त्यामुळे आपल्या मटकीला बुरशी अजिबात लागत नाही. मटकी चाळणीमध्ये पसरून ठेवत आहे आणि ही मटकी एका सुती कापडाने झाकून ठेवत आहे. सुती कापड झाकल्यामुळे मटकीला हवाही मिळते आणि मोड येण्यासाठी उबही येते. चाळणीच्या खाली मी एक असा डबा ठेवलेला आहे की ज्यामुळे चाळणीतील मटकीला सर्व बाजूनी हवा लागेल आणि आपल्या मटकीला मोड चांगल्या प्रकारे येतील. आता या कापडावर मी एक ताट झाकून ठेवणार आहे आणि सात ते आठ तास हे झाकण ठेवून मटकी मी मोड येण्यासाठी अशीच ठेवणार आहे. मटकीला झाकून ठेवून सात ते आठ तास पूर्णपणे झालेले आहेत. आपल्या या मटकीला मोड कशा प्रकारे आले आहेत ते आपण आता झाकण काढून पाहूया. आपल्या मटकीला मोड चांगल्या प्रकारे आलेले आहेत. प्रत्येक दाणा अंकुरला आहे. आपली मटकी चिकट झालेली नाही किंवा तिला आंबूस, कुबट, उग्र असा सुद्धा वास आलेला नाही. प्रत्येक दाणा न दाणा एकदम सुटा झालेला आहे आणि या चाळणीच्या तळाशी सुद्धा जी मटकी आहे त्याच्यातून सुद्धा मोड बाहेर आलेले आहेत. मटकीला एवढेच मोड आलेले चांगले, कारण प्रमाणापेक्षा जास्त जर मोड आले तर त्या मटकीला अजिबात चव लागत नाही. पाव किलो मटकीपासून आपण घरच्या घरी मोड आलेली एवढी मटकी तयार केलेली आहे आणि ते सुद्धा एका दिवसामध्ये. तुम्हाला माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. माझ्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. पुन्हा भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.